आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून सर्व भारतात साजरी केली जाते. इसवी सन एकोणीसशे बासष्टमध्ये डॉक्टर राधाकृष्णन देशाचे राष्ट्रपती झाल्यावर शिक्षक दिन साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. ही परंपरा प्राचीन गुरुशिष्य परंपरा म्हणून पाहिली जाते. या दिवशी आपल्या शाळा, कॉलेज आणि इतर ठिकाणी शिक्षण देणाऱ्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळते. डॉक्टर राधाकृष्णन यांचा असा विश्वास होता की देशातील सर्वोत्कृष्ट विचार असलेल्या लोकांनीच शिक्षक व्हावे. ते देशाच्या सर्वोच्चपदी विराजमान झाल्यानंतर त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांचा वाढदिवस थाटामाटात साजरा करायचा होता आणि हा दिवस राधाकृष्णन दिन म्हणून साजरा व्हावा असा सर्वांचाच हेतू होता. विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची परवानगी मागितली असता ते म्हणाले की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी देशभरातील शिक्षकांच्या सन्मानार्थ हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केल्यास मला अधिक अभिमान वाटेल. तेव्हापासूनच शिक्षक दिनास सुरुवात झाली. One book, one pen and one teacher can change the whole world यावर त्यांचा विश्वास होता. याच दिनाचे औचित्य साधून डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जयंतीचा कार्यक्रम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा येथे मोठ्या उत्साहात पार पडतोय. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकला.
Teacher.
Good morning, sit down.
Thank you, teacher.
काल मी तुम्हाला नाखवा दादा ही कविता शिकवलेली होती. आज आपण त्या कवितेला ॲक्शन सहित करूया. Stand up.
नाखवा दादा खाली पड्या न्याहाल का, नाखवा दादा नाखवा दादा खाली पड्या न्याहाल का, खाली पड्या यावेळी सोन्या तुझे काम का, खाली पड्या यावेळी सोन्या तुझे काम का, खाली पड्या उंच डोंगर डोंगरावर हिरवीरा, खाली पड्या उंच डोंगर, डोंगरावर हिरवीगार. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. नाखवा दादा, नाखवा दादा, खाली पड्या न्याल का? नाखवा दादा, नाखवा दादा, खाली पड्या न्याल का? खाली पड्या न्याल का? नाखवा दादा, नाखवा दादा, खाली पड्या न्याल का? खाली पड्या न्याल का?
नमस्कार मित्रांनो, या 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 प्रयोगाचे नाव ग्रहाचा नमुना आहे. पृथ्वी कोणती आहे? सूर्य कोणता आहे? चंद्र कोणता आहे? आता मी तुम्हाला सूर्य व चंद्र याविषयी, ग्रह सूर्यग्रहण व चंद्रग्रहण याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आहे की ग्रह आहे?
तारा.
तारा. पृथ्वी पृथ्वी तारा आहे की ग्रह आहे? ग्रह. पृथ्वीचा उपग्रह कोणता? चंद्र. पृथ्वी सूर्याच्या भोवती एक किती दिवस किती दिवस फिरतो? पृथ्वी पृथ्वी आपोआप किती तास फिरतो? तुम्हाला चंद्रग्रहण व सूर्यग्रहण लक्षात आले काय?
होय.
कुकू. ऐकूया व हे गाणे म्हणूया. Let us listen and sing. Cuckoo, cuckoo, what do you do? In April, I open my bill. In May, I sing all day. In June, I change my tune. In July, away I fly. In August, go go I must. कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधूया. Let us find the rhyming words in the poem. Cuckoo. Ballava र बल्लवा. आजची पिढी फारच हुशार आहे असं म्हणतात, ते काही खोटं नाही. आता या कवितेतील मुलंच पहा ना, एवढी लहान असूनही येणाऱ्या प्रत्येक संकटावर मोठ्या हिमतीने मात करून आपली नौका पुढे पुढे घेऊन जात आहेत.
हे मुले म्हणजेच उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळेच उद्या आपल्या देशावर जर काही संकट आले तर त्यातूनही ते मोठ्या धैर्याने वाट काढतील, याची कवी वसंत बापट यांना खात्री वाटते. वल्लवार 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 नाव वल्हवली, वल्लवार नाव वल्हवली, वल्लवार नाव वल्हवली. नौका चाली कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी मुलांवरी. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्लवार वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्यार येऊ द्यार. डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्यार येऊ द्यार. छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवार वल्हवली.
बघा मित्रांनो, आज शारीरिक शिक्षण या पिरियडामध्ये आपण एक खेळ घेणार आहोत. खेळाचे नाव तळ्यात मळ्यात आहे.
बघा मित्रांनो, इथे एक मोठा गोल पाडलेला आहे. तळ्यात म्हटल्यावर आतमध्ये उडी मारायची आहे, मळ्यात म्हटल्यावर बाहेर उडी मारायची आहे. जो चांगल्याप्रमाणे कृती करणार नाही तो आउट होणार. चला तर मित्रांनो, मग आपण आता खेळ सुरू करूया.
तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तर आजच्या या खेळा खेळामधलं विनर आहे अनामिका.
तीन वेळा जिंकली.